माझं नाव संगीता चव्हाण.
आज काय बनवणार?
आज भरली भेंडी बनवणार सर.
भरलेली भेंडी.
हा, भरली भेंडी बनवणार.
त्याच्यात काय टाकलंय?
त्याच्यात आता तेल टाकले, आता मोहरी टाकायची.
मोहरी.
मोहरी.
काय काय आपण कुठल्या?
आम्ही तालुका परळी, जिल्हा बीडचे.
अच्छा, बीड.
बीडकर.
हा, बीड करायचं. आता भेंडी टाकायला सर.
हां, ही बीडची पद्धत भेंडी बनवण्याची.
हा, बीडची पद्धत आहे.
सगळे टाकायची का?
बीडला भरलेली भेंडी बोलतात की दुसरं काय बोलतात?
भरली भेंडीच बोलते सर.
अरे मस्त सुगंध येतो रे, कवळी एकदम.
हां,
अरे वा. भेंडी पण बीडचीच आहे का?
भेंडी बीडचीच आहे सर. आम्ही मागवितो ना तिकडून, पार्सल मागून होते.
हां. अरे वा, ते मुंबईमध्ये आलेत,
हां,
हां हां.
स्टॉल आहेत.
आणि ही भेंडी कशाबरोबर खातो आपण?
भाकरीबर खा शकता आपण, चपातीबर बी चांगली लागते, पण भाकरीबर जास्त छान छान लागते भाकरीबरोबर.
छान लागते.
आणि काकी, असं वाटतं तुम्ही आता बालाजी जाऊन आले वाटतं बालाजीला.
बालाजीला जाऊन आलते सर.
हां,
हा, श्रावण महिन्यामध्ये गेलते आम्ही तिरुपतीला.
सर मागच्या वर्षी.
श्रावणमध्ये,
श्रावण महिन्यामध्ये.
सप्टेंबर, ऑक्टोबर, सप्टेंबर.
अच्छा अच्छा.
हा.
अरे वा. टाकत पावसाळी नाही टाकत का?
नाही ना, हा ना,
भेंडीमध्ये आपण कांदा टाकत नाही.
नाही टाकत का?
कांदा नाही टाकत.
आणि कांदा टाकला तर काय होतं?
कांदा टाकला नाही बरोबर होणार ना, जास्त चिकटपणा येतो मग.
काय होत नाही टेस्ट. हां,
चिकटपणा येतो,
हा.
पण टेस्ट पण लागते हा. आमच्या इथे कांदा असतो.
टेस्ट पण लागते,
आणि आपली गावरान भेंडी जी असते ना, त्याच्यामध्ये मग दही ते टाकून बनवले असते, खूप चांगली लागते मग.
चांगलं लागतं. आता ही भेंडी मुंबईकरांना कशी खायला मिळेल?
मुंबईकरांना आवडते ही भेंडी, भरली भेंडी त्यांना मस्त लागते, चांगली लागते खायला पण चांगली असते ते.
हां, आता बीडच्या लोकांना परळीला भेटून जाईल तुमच्या इकडे, आता मुंबईच्या लोकांना कशी खायला मिळेल?
हो ना, हो ना, बरोबर आहे ना. नाही ना भेटणार इथं मग, म्हणून तर आम्ही गावरान भेंडी तिकून आणलेली आहे.
हां, पण आता हा फेस्टिवल संपला की लोकांना खायला नाही मिळणार इकडे.
आमच्या गावची भेंडी आहे. नाही ना मिळणार,
कोणाला खायचं असेल तर तिकडेच यावं लागेल परळीला.
तिकडे यावं लागन, नाहीतर
परळी.
त्यांना बनवून खाऊ शकता ना त्यांनी पण.
मग कधी सरस लागणार आहे म्हणून वाट पाहत राहते
हां
त्यांना खायची आवड जर झाली ना,
मग.
हां,
बाजारातून आणायचं.
पण अशी पद्धत.
त्यांना आम्ही शिकवूच ना, त्यांनी जर आले तर आम्ही पण शिकवच ना त्यांना.
अच्छा,
आणि जर आम्हाला काकींच्या हातचीच खायची तर,
अरे
हा? मग ताईंना
यांचीच हातची खायची तर?
<laughs>
सांगायचं, ऑर्डर करा म्हणून.
ऑर्डर द्यायची.
ऑर्डर द्यायची.
हां.
आम्ही पाठवू तिथून पार्सल.
कोणत्या कोणत्या नंबरवर होतं? पाठीमागे जो नंबर आहे 900471 0.
नाही नाही नाही, तिथं आहे फोन पे नंबर.
अच्छा, तिकडे नंबर आहे, तो नंबर.
नंबर दुसरा
आता भेंडी भाजून घेतलेली आहे, नरम झालेली थोडी भेंडी.
हां हां
आता ठेचा टाकून द्यायचे. हा हिरव्या मिरचीचा ठेचा आहे.
अच्छा, याच्यात काय काय असतं?
हां
याच्यामध्ये लसूण टाकलेला असतंय
हां
अच्छा, मिरची.
आणि मिरची आहे, मिरची भाजून घेतलेली आहे, लसूण टाकून मग ठेचा बनवलेला आहे सर.
हां,
अच्छा, आणि मीठ पण याच्यात आहे का?
हां हा, मीठ पण टाकलेलं आहे ना.
मीठ आहे याच्यामध्ये? माझा मीठ टाकायची गरज आहे का आपल्याला?
मीठ टाकायची गरज नाही आता.
नाही ना आता?
नाही.
म्हणजे सगळं रेडी आहे एकदम.
हो.
आता हा शेंगदाण्याचा पेस्ट टाकलेला.
शेंगदाण्याचं कूट.
हा शेंगदाण्याचा कूट आहे.
अरे
बीडला अशा पद्धतीनेच करतात भाजी,
हा, अशा पद्धतीनेच बनवतात, सोपी पद्धत आहे.
सोपी आहे एकदम. बालाजीला जाऊन येऊन व्यवसायात सुरुवात केली काय?
<laughs> नाही, आधीपासून बनवतो आम्ही सर ही पद्धत.
हां,
हा, पहिल्यापासूनच पद्धत आमची वेशी आहे.
अच्छा, आता आता भारी वाटायला लागलं ते.
हो.
हां, कमी गॅसावर आता हे प्लेट झाकून देते मी थोडंसं. आता आपण बनवूया भेंडीची थाली.
भेंडी झाली? हो हो, झाली.
हा, भेंडीची थाली सर. हो, झाली सर.
अरे बापरे, अरे वा, मस्त आरोम आलेला एकदम झटपट बनवले काकींनी.
आणि झणझणीत पण दिसते एकदम.
आता आपण थाली बनवू आहे भेंडीची, भरली भेंडी आहे.
ही भरलेली भेंडी.
सोबत
सोबत त्याच्या भाकरी आहे, ज्वारीची भाकर.
मस्त गरमागरम बाजरी ज्वारीची भाकरी आलेली आहे.
हां, ज्वारीची भाकर आहे गरमागरम.
झालं तयार आपलं.
हो, झालं सर तयार.
मस्त मस्त मंडळी, बीडची ही भरलेली भेंडी मुंबईमध्ये खायला मिळते काकूंच्या आजची.
हां, भरले.
आणि चला आता बालाजीचा प्रसाद म्हणून आपण आता खाऊया मंडळी, ट्राय करूया. बीडची भरलेली भेंडी सोबत आपल्याला इकडे मस्त अशी ज्वारीची भाकरी आलेली आहे आणि भाकरीची साईज तुम्ही पाहू शकता, गरमागरम भाकरी. आणि इकडे तर मस्त ठेचा, त्यांचा ठेचा टाकल्यानंतर खऱ्या अर्थाने भेंडीला मंडळी झणझणीतपणा आलेला आहे. तिखट आहे खूप, अगोदर सांगतो तिखट आहे. आणि इकडे कांदा दिलेला आहे. मंडळी ट्राय करूया. आणि बघा ही भेंडी भरून करण्याची पद्धत वेगळी आहे. काही ठिकाणी यामध्ये बेसन पीठ असतं, तर काही ठिकाणी इथे त्यांचा जो पुरेपूर शेंगदाण्याची चटणी, शेंगदाण्याचं कूट यामध्ये दिलेला आहे. ट्राय करूया. मंडळी भेंडी खूप कवळी असल्यामुळे लगेच शिजली आणि तिखट नाही लागत, वाटते तेवढं तिखट लागत नाही, थोडंसं तिखटपणा आहे. बघा भेंडी कट किती मोठे मोठे पीस केलेले आहेत. तुम्ही जे बीडचे असताल तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेअर करा, प्रत्येक बीडपर्यंत पोहोचवा ही बीडची भरलेली भेंडी.